पाहूयात बातम्या विस्तारानं. शतकानुशतके झालेले बदल आणि आव्हानांमध्ये सेवा परमो धर्म या तत्वानं भारताला शाश्वत ठेवलं असून आंतरिक संस्कृतीला सामर्थ्य दिलं आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या दौऱ्यावर आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात ते आंध्र प्रदेशात पुट्टपार्थी इथं भगवान श्री सत्यसाई बाबा यांच्या शताब्दी समारंभात सहभागी झाले. सेवा हे भारतीय संस्कृतीचं मध्यवर्ती मूल्य आहे. श्री सत्यसाई बाबा यांनी सेवेला मानवी जीवनाच्या केंद्रस्थानी ठेवलं आणि अध्यात्माला जनसेवेशी जोडलं, असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी यावेळी काढले.
Seva Paramo Dharma is the ethos that has sustained India through centuries of changes and challenges. It has given our civilization its inner strength. Many of our great saints and reformers have carried forward this timeless message in was suited to that times. Sri Sathya Sai Baba placed Seva at the very heart of human life. He often said, "Love all, serve all."
Sathya Sai Baba आपल्यामध्ये आता शारीरिकरित्या उपस्थित नसले तरी त्यांची शिकवण, प्रेम आणि त्यांचा सेवाभाव लाखो लोकांना मार्गदर्शन करत आहे, असंही पंतप्रधान म्हणाले. त्यांच्या शिकवणुकीचा आदर्श घेत 140हून अधिक देशांमध्ये लाखो लोक नवीन प्रकाश, नवीन दिशा आणि नवीन संकल्प घेऊन पुढे जात आहेत, असं पंतप्रधानांनी सांगितलं. श्री सत्यसाईबाबांचं जीवन वसुधैव कुटुंबकमचं मूर्त स्वरूप होतं. म्हणूनच त्यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आपल्यासाठी वैश्विक प्रेम, शांती आणि सेवेचा एक भव्य उत्सव बनला आहे, असं ते म्हणाले. यावेळी भगवान श्री सत्यसाईबाबा यांचं जीवन, शिकवण आणि चिरंतन वारसा यांचा सन्मान करणारं एक स्मृतिनाणं आणि तिकिटांचा संच पंतप्रधानांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आला. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, केंद्रीय मंत्री राममोहन नायडू, क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, अभिनेत्री ऐश्वर्या राय या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यापूर्वी पंतप्रधानांनी पुट्टपार्थी इथल्या भगवान श्री सत्यसाईबाबा यांच्या मंदिराचं आणि महासमाधीचं दर्शन घेतलं आणि त्यांना आदरांजली अर्पण केली.
धीमहि तन्नः सर्व प्रचोदयात्. ॐ साई।
पंतप्रधानांनी यावेळी 4 शेतकऱ्यांना गोदान देखील केलं. तामिळनाडूतील